टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तुमचं
माझं नाव दीपक दादा.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव दीपक दस्तापूरकर म्हणून आहे. आम्ही कर्नाटकचे आहेत.
दीपक
हो, दस्तापूरकर म्हणून. आम्ही ते कामाला आलो. ती बहीण आहे ना दादा, तुम्हाला बोललो ना जरा एक दहा पंधरा मिनटं.
दीपक का दीपक का दीपक कांबळे का?
हो हो दादा.
बर, काय विषय म्हणलो?
विषय म्हणजे कसं माहिती आहे का दादा, ते माझी बहीण आहे ना, ते कसे हॉस्पिटलमध्ये कामाला आहे.
बर.
आता हो होळीच्या टायमाला त्यांचे काय पैसे गेलेत बोलतो. तर आता ते काय करतात आहे आम्हाला, ते लोक प्रेशर करतात आहे, तुम्ही पैसे द्या नाहीतर असा करेन तसा करेन, तुम्हाला मारेन बिरेन. आणि तुमचा नंबर कसा भेटला तर मी बोललो चला दादाला फोन करू, हेल्प करतील. फक्त तुम्ही येऊन एक दोन गोष्ट बोलले ना तरी काहीतरी निघाल, म्हणून तुमच्यासाठी हे करत होतो दादा.
हॅलो.
ते बोलतात की दोन लाख रुपये द्या म्हणून. तर तुम्ही आले असते, काहीतरी बोलले असते, थोडाफार तर मोकळा करू. आता काय आम्ही पण दादा गरीब माणसं आहेत, काम करणारे आहेत. आता त्यांच्या नादी कुठे लागायचं म्हणून हे करायला लागलो.
काय विषय विषय काय नेमकं काय कळणार मला?
विषय म्हणजे दादा कसं माहिती आहे का, ते माझी बहीण आहे बघा.
हां.
हां, ती कशी आहे, ती त्या हॉस्पिटलमध्ये कामाला होते दादा, झाडू वगैरे साफसफाई करायला.
बर.
सात आठ महिने एक वर्षापर्यंत काम केले ती. आता ती मध्यशीर ती बोलली की मी आता काम नाही करणार, मी सोडणार आहे.
बर.
तर सोडलं ब ठीक आहे बोलली. तर नंतर काय झालं ते विषय, तर ते लोकांनी होळीला त्यांचे पैसे गेलेत बोलतो.
बर.
हां, त्या टायमाला ते लोकांनी तिला काही बोललं नाही. नंतर कसं झालं, आता त्या आठवडा झाला, आठवड्याच्या दिवशी ना, आठवड्याच्या नंतर काय केलं त्याला, त्या- ते बाईला पकडलं आणि रूममध्ये ठेवले. ते दोघांना पोलिसांना घेऊन ते द दम दिलाय, ती तू हो बोल, पैसे घेतली हो बोल. ती बोलली नाही घेतले. आता दादा फोटोच चुके आहेत, ते फोटो वगैरे सर्व कॅमेरे आहेत ना, तर कॅमेरा चेक केलं तर माहीत होतं ना दादा कोणी घेतले काय नाही घेतलंय म्हणून. ते ते हां, ते कॅमेरा पण चेक करत नाही.
राईट राईट.
आणि ते लोक कसे, आता आम्ही कन्नडी लोक आहेत आणि आम्हाला कसे दम द्यायला लागले, तुम्ही दिले नाही तर मी असं करेन तसं करेन, तुम्हाला माहीत नाही, दहा पंधरा लाख जाऊ दे माझे चालेल, पण तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला राहायला नाही देणार इकडे, असे करून टॉर्चर करायला लागलेत दादा.
कोण आहे कोण आहे तो?
हां,
कोण आहे?
ते त्यांचं नाव काय माहीत नाही दादा.
बरं, त्या हॉस्पिटलचं नाव हॉस्पिटलचं
इ हां हां दादा,
हॉस्पिटलचं नाव?
हॉस्पिटलचं नाव थांबा सांग. हॉस्पिटल ओमकार हॉस्पिटल दादा.
ओमकार हॉस्पिटल कुठे येतं पुण्यामध्ये?
याला का पुण्याला.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
साहेब, ते ओमकार हॉस्पिटल म्हणून आहे शिक्रापूरमध्ये.
शिक्रापूर. तुम्ही कोण बोलताय?
हां, मी त्यां मुलगा बोलतो आहे आपला आईची.
बर.
हो. आणि साहेब, आई आहे ना इथं, आपण जेव्हा दोघं गावाला बिवाला गेलो होता, माझा भाऊ आणि मी, आणि ते नेमकी अठ्ठावीस एकोणतीस तारीखला आपण इथं कोणच नाही ना, त्याच्यानंतर आईला ह्यांनी अशी अशी केले आणि अशी केल्यानंतर आपल्या कॉलनीमध्ये सुद्धा आईला आणले की बाबा तू नक्की घेतलंय म्हणून इथं कबूल कर.
हां.
आईने सुद्धा म्हणलं की हां मी घेतलंय, मी ह्याला दिलंय त्याला दिलंय, घरी एखादी पन्नास हजार ठेवले, अशी भिवून भिवून त्याच्या त्याच्या मागं कोणच नाही म्हणून ह्यांनी नुसतं हा म्हणलं साहेब.
बर.
आणि फक्त एवढं आहे की ते घरातून बाहेर येताना नक्की ते व्हिडिओ आप आपल्याला दाखवून द्या. तुम्हाला लाख आहे, मी माझा मी दोन लाख रुपये द्यायला तयार आहे, फक्त व्हिडिओ दाखवून द्या नक्की. माझी आई म्हणतात खोटं सांग.
म्हणजे व्हिडिओ काय म्हणजे व्हिडिओचं काय दाखवा म्हणजे काय सांगता तुमच्या आई आईवर आरोप टाकतात का तिने?
हां, ती आईवरती लई दबाव टाकून आतमध्ये नेऊन घेऊन आता नुसतं आई हा म्हणली, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा हा म्हणले, तुमच्या मुलांना मी नोकरीतून काढतो, तुम्हाला असंच करतो, तुमची असा व्हिडिओ आहे, आता तू घेतलाय म्हणून कबूल झाली, घरापाशी सुद्धा कबूल झाली, आता तू ना म्हणते की दीड लाख त्याला दिलंय आणि पन्नास हजार घरी ठेवलंय, नाहीतर तू मुलाला देऊन दिलं असेल. साहेब एकतर गरीब आहे साहेब, आठ नऊ महिने झाले, एकतर आई काम सोडताय म्हणून काही अशी दम बिम द्यायला लागले ते. अजून एक कोणतरी आहे ते नुसतं पैसे आणतो, दोन दिवसात आणतो.
मला तुमचं नेमकं मॅटर समजेना दादा, तुम्ही काय बोलायला होते?
हां साहेब,
अहो दादा, तुम्ही नेमकं तुमचं मॅटर काय सांगताय मला कळेना म्हणलो.
फक्त हे चोरी केलंय म्हणून आरोप आहे साहेब.
हॅलो दादा, ते कसं माहिती आहे का, ते कामाला होतं ना, म्हणजे यांच्यावरती चोरीचा आहे दादा.
हम्म. म्हणजे तुमची आई ते ओमकार हॉस्पिटलमध्ये कामाला होती हाऊसकीपिंगच्या.
हां दादा.
बर, तिने काय आरोप टाकले की दोन लाख रुपये चोरी करून घेऊन गेले.
हां हां, चोरी करून नेल्या म्हणून टाकले आरोप. आणि काय हे होळीच्या टायमाचं आहे दादा.
बर, कधीची गोष्ट आहे? होळीच्या टायमाचे. बर, मग तुमच्या आईवरती पोलीस कंप्लेंट केली का तिने?
हां हो. नाही, पोलीस स्टेशनला नेलेले बोलतो, ते पोलिसांनी बोलले बोलतो की तुमच्या तुम्ही बघा म्हणून. आणि हे लोक ते सत्व ते डॉक्टरनी पोलिसांना घेऊन रूममध्ये बसून ते लोकांनी त्याला बघ हे केलं दादा, कडी वगैरे लावून बंद करून, म्हणजे तू पैसे घेतले म्हणून सांग, पैसे कुठे ठेवले सांग, असं तसं म्हणून.
तुमचं काय केले
आता दादा आमचं आता
असं? बरं, असं केलं. तुमच्या आईचं वय किती आहे?
हां चाळीस चाळीस आहे दादा.
हां, चारशे रुपये देणार का?
चाळीस चाळीस.
हॅलो.
हां दादा, वय चाळीस आहे दादा.
हां, वय चाळीस आहे का?
हो
बरं ठीक आहे, वय चाळीस आहे का?
हो दादा.
मग आता काय वय चाळीस ह्या वयामध्ये कोण चोरी करतील का हो? हां
हां दादा तेच ना, मग आम्ही काय बोलतोय दादा त्यांना ते डॉक्टरला की बाबा तुम्ही फोटो फो फोटो वगैरे आहेत तुमचे, कॅमेरे आहेत, ते चेक करा ना, माहीत होतं ना दादा की घेतलंय का नाही घेतलंय.
हां
ते पण ते करायला तयार नाहीत.
हां बर.
आणि ते बोलतात आमच्याकडे फक्त प्रूफ आहेत, प्रूफ आहेत. आणि आम्हाला कसे दम द्यायला लागलेत, तुम्हाला इथे पुण्यात राहायला नाही देणार, तुमच्यावरती कंप्लेंट करणार, तू दहा लाख जाऊ द्या माझे चालतील, असे म्हणून आम्हाला भीती करायला लागलेत. आता इथे आमचे कोण नाही दादा, आम्ही कर्नाटकचे आहेत. आता इथे कामं करायला आलेत, आता यांच्या नादी कुठे लागले.
तुम्ही कुठे कुठे राहता तुम्ही? पुण्यामध्ये कुठे असता?
पुण्यामध्ये इथे शिक्रापूरमध्ये दादा.
हे शिक्रापूरमध्ये, शिक्रापूरमध्ये साहेब, भीमा कोरेगावच्या पुढं शिक्रापूर.
भीमा कोरेगावच्या पुढे असता का तुम्ही?
हो, शिक्रापूर पुढं आठ किलोमीटर पुढे शिक्रापूर.
बर ठीक आहे. हॅलो.
आणि आता बोलवले दादा त्यांनी आम्हाला, पैसे घेऊन एक लाख रुपये द्या बोलतो आणि एक लाख रुपये बोलतो अजून तीन महिन्यानंतर द्या.
एक लाख रुपये द्या नाहीतर
नाही, आता एक लाख रुपये आज द्यावा आणि अजून एक लाख रुपये पाहिजे तर दोन महिन्यांनी द्या म्हणून असं सांगितलंय दादा.
हां
हां तेच त्याच्यामुळं तुम्ही जरा आज आले असते मेहरबानी. आता फोन केलेला सकाळीच त्यांनी की पैसे घेऊन या लवकर, नाहीतर बघा मी येतो म्हणून.
हां हां
हां तर आम्ही घरातच आहे दादा, त्याच्यामुळं तुम्हाला कालपासून लावत होतो. थोडंसं येऊन मेहरबानी होईल दादा, एक दोन गोष्ट बोलून काय असेल मिटवलं तर.
ते ओंकार हॉस्पिटलचं मालिक आहे का कोण आहे?
मालिक आहे दादा, तो डॉक्टर पण आहे.
हां.
हां, तो त्यांचाच आहे हॉस्पिटल.
बर, काय म्हणतोय तो आता?
तो काय म्हणतो, एक लाख रुपये द्या आणि सहा महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर अजून एक लाख रुपये द्या.
डॉक्टर आहे का तो? तो हॉस्पिटलचा मालक आहे?
डॉक्टर आहे दादा, डॉक्टर तो.
हॉस्पिटलचा मालकच आहे का?
हो.
बरं, नाव काय त्याचं?
हं.
साहेब त्याचं नाव माहिती नाही, फक्त आडनाव त्याचं इंगळे म्हणून आहे, ओमकार हॉस्पिटल इंगळे.
बरं, ठीक आहे. तुमची आई जवळ आहे का?
आई सवय टाकू का?
आई आहे का जवळ आता?
आहे ना, आहे ना साहेब.
द्या त्यांना आई ना.
हां.
पण त्यांना मराठी येत नाही.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
मग ह्या बोला सर.
हा काकू, नाव काय तुमचं?
नाव काय
इके सलगर.
तुझं? नाव काय आहे म्हणतात?
माझे नाव कमलबाई आहे.
कमलबाई. बर, काय विषय सांगायला तुमचे मुलं जे सांगायले ते खरं आहे का सगळं?
सांगितलं सर, ते ते दोन पोलीस आली होती मला न्यायला.
बरं, तुम्हाला मराठी येत नाही काय?
मला मराठी नाही येत, भिवून मी असे सांगितले मी घेतले म्हणून सर.
बर बर हां.
मला आता ना अशी हे होते, धडधड होते तू, त्याच्यामुळं मी असे सांगितले.
बर बर हां.
आणि तू आता पैसे आण, नाही तर तुझ्या सगळे चोरी म्हणून फो पोस्टर टाकते म्हणून सांगितलं सर मला.
कोण सांगितलं असं?
ते ते पोलीस सांगितले.
अहो, तर कशानं सांगणार? मला एक सांगा, तुम्ही त्यावेळेस जे सीसीटीव्ही कॅमेरे त्या दिवशी कुठल्या होळी दिवशी झाले म्हणतात मॅटर हे.
आता कधी झाले मला माहिती बी ना सर. मी काय करते काम करून मी बाहेर येते, मग जाताना मग ते मी सर चालले आणि मॅडमली म्हणते मी चालले बघा अशी म्हणून सांगून सांगूनच येते सर त्यांना मी.
हां हां.
आणि ते काय म्हणते आता पैसे गेले तुझे शिवाय पैसेच नाही गेले असे म्हणले. मग तिथे त्यांच्याकडून मी रडत घरी आले. मग माझ्या नवऱ्याला सांगू नका सर सर मग माझ्या नवऱ्याला शुगर बी पी आहे, मग मला मारतात हाणतात. आणि मी त्या दिवशी नाही सांगितलं, रातभर मला झोप नाही आली असे सांगितल्यावर.
बर बर हां.
परत मला बोलून घेतलं, या मग डॉक्टर म्हणते तुला चोरी म्हणते या म्हणून सांगितलं. परत माझे नवरा गाव कामाला गेले सर.
बर बर हां. बर.
कामाला गेल्यावर परत म्हणते मी परत कामाला गेली.
बर.
कामाला गेल्यावर परत काय म्हणते आणि तुझे नवरा कुठे आहे तू आण म्हणून हे टायमाने मी काम करून दहा वाजता गेली, एक वाजता आली.
बर.
ते सर मॅडम येऊन तू कुठं आहे तू कुठं नाही म्हणून मी आले आणि कुलूप होते घरी सर. मी आले ते तिथं शेजारी बसले होते मी थोडं. आणि म्हणून मला हे टायमाला एक वाजता घेऊन गेले सर तिकडे दवाखान्याला.
बर.
आणि ते पोलीस आलेले मला माहिती नव्हतं. मी गेले सर, दोन पोलीस आणले मी आणि डॉक्टरला बाजूला टाकली. मग ते पोलीस मला विचारत होते सर, मला लई अशी धडपण धडपण झाली होती.
बर.
म्हणलं मला जास्ती मराठी नाही असं नाही येत मला म्हणली मी.
आणि तू कुठं ठेवले कुठं ठेवले, घरात हाय हाय हाय. आणि डॉक्टर म्हणायचे चल तू आता पोलीस स्टेशनला. मला पोलीस स्टेशन माहिती नव्हतं सर. पोलीस स्टेशन म्हणले की मला लई भीती वाटलं, मग मारतात म्हणून माझे मला दिले माझे घरात ठेवलं म्हणून एवढं सांगितलं सर मी.
कशाला मारतील, कशाला उगं मारतील, काय येडेत का मारायला त्याने?
आता काय माहिती सर, आता मला तर अशी इतकं धडधड होती, धडधड करत होती आणि सांग आणि माझ्या तोंडाने सगळे असे विचारून घेतले सर.
नाही नाही, कोण कोणाला मारत नसतात काकू. तुम्ही घाबरून तुम्ही ते पोलीस आल्यावर पोलिसांना काय बोलला?
हां, घाबरले सर मी. घाबरून ते म्हणते तू घाबरलं नाही काय नाही, तू लई हुशार आहे, तू लई शहाणी करायला लागलीस, तू लई हुशार आहे अशी म्हणून म्हणून काय केलं सर मी.
बरं ठीक आहे, मला एक सांगा. हॅलो,
हां,
तुम्ही केला का खरं खरं चोरी सांगा.
मी चोरी केलाच नाही सर, उगाच सांगितलं मी. माझ्या भावाला दिल्या घरी ठेवलं म्हणून ते सगळे खोटं आहे. तेवढं म्हणलं तर ते म्हणलं आणि वरती का सी सी कॅमेरा असते का बेडमध्ये? सी सी कॅमेरा नाही म्हणलं ते, आणि खाली आहे सी सी कॅमेरा, मी वरती नाही बघितलं सर.
बर
खाली आहे दवाखान्यात आहे सी सी कॅमेरा, पण एवढं मला कळत नाही सर हे पैसे किती आहे किती नाही, मला मोजता नाही येत आणि आणि मोबाईल लावता नाही येत, मला पैसे बी नाही कळत एवढं, थोडंफार कळते एवढं शंभर पन्नास दीडशे, पण दोन दोन लाख तीन तीन लाख मला कळतेच नाही सर.
बर, मग तुम्हाला मी काय बोलतोय कळतंय का?
हं, एवढं फास्ट
चोरी केला का तुम्ही?
नाही केलं सर, मी चोरी केलाच नाही. मी केलं असलं तर ना त्यांच्या त्यांच्याशी बोला आणि तुम्ही कॅमेरामध्ये बघा वाटलं तर. मी हां,
मग तुम्ही कशाला ते पोलिसांसमोर पोलिसांसमोर केलंय म्हणून कशाबद्दल सांगितलं?
ते भीतीच टाकलं होती सर आणि मोबाईलमध्ये इथं इकडून केला आणि तिकडं जाऊन ते सर मॅडम म्हणले आणि ते हे चोरी केलेले आहे, मी त्याला जेवायला दिले, सगळी जीव लावलेली होतं, एवढं जीव लावलेली तर तू चोरी केली का अशी मला विचारलं.
बर
मला मारते म्हणून भिवून मी अशी सांगितलं सर, हे तर खरं आहे.
बर, ठीक आहे.
ते हॉस्पिटल
तुमच्या मुलाला फोन द्या, तुमच्या मुलाला फोन द्या.
आणि अशी केल्यावर ते काय म्हणते सर आणि.
हॅलो,
हॅलो,
बोला ना सर.
तुमची आई तर नाही म्हणतात की नाही केली म्हणून.
हां सर, ते आई तरी म्हणतात की मी घेतलं नाही काय नाही. सर मी सुद्धा गावाला जाऊन सुद्धा मी दोन तीन ठिकाणी गावा गावाला वगैरे जाऊन आलो, रुपये नाही.
मग
एकतर माझं स्वतःचं गावाला गेलं नाही, माझ्या बहिणीच्या गावाला वगैरे जाऊन आलो, पण एक रुपये घेतलेले नाही साहेब. घेतला असता तर मी आपण खरं सांगितलं असतं ना साहेब की बाबा एक लाख रुपये आपण वापरले, एक लाख रुपये धरा, एक लाख रुपये मी देतो, नाही तर आईला मारू मारा दोन तीन मारा साहेब, चोरी केलं वाटलं सर मारा दोन तीन वाटलं सर, काय अडचण नाही, पण तुमचे पैसे देतो असं सरळ सांगितलं असतं साहेब, त्यांना पाया पडून रिक्वेस्ट केला असता.
बर बर, कुठल्या साहेबाला कुठल्या साहेबाला बोललो?
हां असं मी आता त्या साहेबांना सांगितलं, डॉक्टर सरांना सांगितलं आणि ते डॉक्टर कोणाला तरी आणलंय, त्यांचा चुलता का कोण आहे, ते लई दादागिरीने वगैरे बोलतोय. तू दोन लाख कायला तुला दहा लाख घालवतो, तुझं तंगडं बिंगडं तोडून टाकतो, तुझी आई हा म्हणती, तू नाही म्हणतोय, एकतर गावाला गेलंय, तुझ्या भावाला तुझ्या आईला काहीच कळत नाही, तर ते रोड कसं काय माहिती कळलं तुला, तळेगावला वगैरे पैसे देऊन हे केलंय म्हणून आई नुसतं सांगते. साहेब त्याला रुपयाचं कळत नाही. तुम्ही म्हणताय ना प- दोन लाख रुपये चोरी केले, त्याच्या हातात वीस हजार द्या आणि मोजून मला दाखवा म्हणलं त्याला.
ठीक आहे, मग आता कसं करायचं म्हणता तुम्ही आता?
तर साहेब माझ्या आईचं जर म्हणलं ना की त्यांनी घेतलंय नक्की वगैरे, हा तेच म्हणलं सर की आता एकतर आपली आई हा म्हणते कधी नाही म्हणते, काय आता एक रुपये तरी घेतलेले नाही आहे. आणि माझं म्हणणं काय आहे की साहेब,
मला तुम्हाला एकच बोलायचं आहे, तुम्ही तुम्ही तिकडं पण बोलताय इकडं पण बोलताय, नेमकं मला सांगा तुमची आई चोरी केली पण म्हणता तुम्ही, ठीक आहे.
हां
मला पर्सनल गोष्टी सांगा, केली ना चोरी आई तुमची आई?
हां नक्की साहेब एक रुपयाचं चोरी केलेली नाही माझी आई, कोणाला दिलं पण
केलेली नाही, मग तुम्ही एक लाख रुपये द्यायला कसं काय तयार आहात तुम्ही?
साहेब आता ते सारखं दमवर दम देतोय साहेब, स- सकाळीपासून दहा दहा फोन करतोय, तू कधी येणार आहे, तू कधी येणार आहे, तू पैसे कधी घेऊन येणार आहे, तू मंगळवारी बोलला होता.
ठीक आहे ठीक आहे, ऐकून घ्या ऐकून घ्या, हे विषय करू मिटू मिटू आपण, हां ऐकून घ्या, बोलतो मी त्यांना आणि मी येऊन ते काय ते विषय मिटू तिथं.
हां हो हां हो.